अभि कोण
ए गणप्या, आम्हाला लाकड आम्हाला लाकडं ठेवलं काय?
चिकन एक आहे अर्धा किलो
पिशवी किती रावले चिकनची?
आणि आपली लास्ट स्टेप ना जय.
पाण्यात पोह वाटाले.
वातावरण चांगलं आहे, करायचं सांगा जावा.
मानवला. हे चप्पल कुठे काढायचं वरती? अय मंडळ थांबा की.
म्हणजे
हा काय घेणार आहे ह्याच्या? मला वाटलं ओटी घेणार आहे.
नाही द्यायचं हे करायचं नारळ दे.
सो गायज आपण आता पोचलोय gaganbwda मंदिराच्या इथे. सो आपल्यासोबत आता सगळे मित्र जॉईन झाले. हे नंतर घे, येताना घे सगळे सगळे पैसे आणि व्हिडिओ काढले रे आता सांगाले.
हे जाताना सध्या घ्यायचं.
तर आपल्यासोबत अजय हे आहेत, प्रवीण आणि अजय मंडळांचं जर आहे ओळख करून घे मंडळातले मेंबर.
हे आमच्या गॅरेजमधली गोपेश्वर अभि अभि कोण नक्की.
हे नाव नाव सांगो. आणि हे
हो, तुमचं नाव काय? रोहित.
रोहित, हे गॅरेजमधलं आहे.
नाही नाही नाही,
हे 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 हे
फ्रेंड आहे हे लाडाची कुल्फीचे मालक आहे.
हे आम्हाला तुम्हाला माहित आहे,
हे शिवाजी पेठ.
शिवाजी भेट शिव मानव.
ओनली शिवाजी पेठ.
अरे मारुतीवरती आला की
गेलं वरती.
अजा. एक वाजता वातावरण थंड आहे म्हटल्यावर
आता कोल्ड वाटत
जरा कोल्ड. ए बाबा होय
घेऊन जायचं वरचा.
कॅमेरा घेणार नाही म्हणणार. Welcome to my blog, my new channel.
सगळी जमली,
अय्यो.
सगळी जमलीत.
जमलीत. सगळ्यांना पाणी पाजवायचं काम करतो मी आता.
जरा प्या प्या पाणी प्या.
सगळ्यांनी हात पुढे करा, पाणी देतो सगळ्यांना, तीर्थ देतो सगळ्यांना.
हात पुढे तीर्थ तीर्थ रे.
गोंधळीत घ्या.
अजा गायज आपण आता चाललोय मंदिरात दर्शन घ्यायला. सो हा म्हणजे पहिल्यापेक्षा अजा लय बदल झालाय ना, ज जमीन आसमानाचा फरक झालाय, काहीतरीच बदल झालाय.
ए, लय भरपूर भरपूर.
ते बजरंगबली दिसणार तुम्हाला एवढे मोठे मोठे. त्याचे व्हिडिओ चालतोय का आतमध्ये? नाही ना.
ते जा की.
थांबा थांबा थांबा, शॉक
मानव ढकल दे जरा.
हा ढकलला ना दिवा.
शॉक लागल, शॉक लागल.
हा की खाली दाबून
तो बघायला बघ असा पण
सुरुदा वरच्यावर गोळी
पक्कड मेरे को पक्कड.
तुला तयार करायला राहील मोठ्याला करतो. काय करायचं?
हात होती जरा.
या वाघाला करू.
कसला आहे बघ खलीप. होय डोळा मारायला की रे.
बिस्किट पडा की.
हे काय घेणार का बोंगा बिंगा?
बिस्किट द्या.
कोणाला? अच्छा अच्छा बंदूक, अच्छा बंदूक.
दादा आलं ना रे? दोन घेतो बा, चला.
आणि काय घ्यायला पाहिजे काय? डॉक्टर सामान इमर्जन्सी नको,
याला घ्यायचं
ए इमर्जन्सी घ्या की,
कोणाला तर
डॉक्टर सामान
डॉक्टरचा मान घ्या लवकर.
इमर्जन्सी काय लागलं तर उन्हात ना चक्कर चक्कर आली काय काय सांगू शकत नाही.
कोणाला काय तर झालं बिलं तर. होय.
एक ये मा मानव ये. ए गणप्या तो सगळं घेऊन गेला की रे. बसा बोंबलत हुशार रे. हा पोरं हुशार नाहीत, बाप हुशार निघाला. बाप हुशार. पोरांना म्हणलं बसा बोंबलत. तर काय तिथे येऊन भारी वाटलं. आणि नेक्स्ट प्लॅन आहे आता जेवणाचा. तर वाजलेत एक आणि ह्याच्यानंतर आम्ही जाऊन आता जेवण बनवणार. तर इकडे महाप्रसादाचा कार्यक्रम होता पण आम्ही हे नाही केला.
द्या त्याला द्या.
थांबा थांबा थांबा,
इंग्लिश आला शिकायला काय
अरे ते घे की.
एक घेऊन सोडला तू आई जाणार.
ए बाबा
एक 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 एक
हे तुला
तुला नको म्हणते.
थांब थांब थांब.
ए दिकी दिकी का मुक्का घेऊ? हा
मानव ती पिशवी ठेवा घातलं ते.
एक एक सगळ्यांना
एक एक टाक नाही.
तिकडे लांब टाकी एक.
ठीक आहे.
ओय, पकड.
ए मारामारी मारामारी.
चला मी पण पुण्य करतो, पुण्य करा की कोणाला गावाला त्याला या.
संपलं सगळ्यांना घे.
ए अरे कॅच घेतला की त्याने.
व्हिडिओ काढला त्याचा कॅच. नाही, त्याला दिलती की मी दिलती की त्याला ती.
नाही शाना आहे, शाना आहे, शाना आहे. म्हणजे खाऊन का बसले. हा आणि इकडे अनेक त्याला द्या पाहिजे.
हो यो यो वाहू कसा खा
कसलं भरलं तोंड भरलंय बघ
मारताल ते मारताल.
तुला मिळाली की नाही?
अय्यो अय्यो
त्याला माहिती आहे आपल्या. तर काय आपण आता चाललोय बोरबेटला.
एवढा आहे
जरा जास्त फिरून जायला लागलं.
कुठं?
पोहत जायचं काय रे?
होय, लाकडाचं हे करूया की असं हे करू
मानव
आपल्याला रात्र इथंच पाहिजे.
चालाय काय कुठं काय थोडा प्लॅनिंग थोडासा चेंज झालाय. कुठे जाऊया?
ए जा ब्लॉक करतो तयार
काय
तिथं जायचं आहे तिथं कोपऱ्यातला.
तुम्ही आता पोहाय कोणाला येते?
आम्हाला येते पाहू आता राहू दे.
मग जा पोहत.
अरे बसू काय बसू काय व्हिडिओ करू?
काय पण कर
कुठं नाही ते?
करतो की नेतो तुला. तुझ्या कसं येते रे गाडीवर तू भावा?
कसं आहे कसं आहे?
हा
काय थांब मी उतरतो.
तेच मला येते कसं आहे गाडीवर.
ए हे बघा रे, लाकडं बघायला चला पहिला. गावलं का नाही एकदा मासा
आपण इथं पार्टी करणार हा.
ए हाय हाय ब्रो,
ए पॉईंट बघ.
हे ब्रो हाय.
खतरनाक दगडा येतेच घालूया की चुल इथे घालूया की चुल.
ते आम्हाला लाकड आम्हाला लाकडं ठेवलं काय नाही? मग आता अरे ते लाकडं तर परत गिरे.
पाणी घेतले घ्यायची. पाण्याचं बघा.
पुढं घालू का
जागा भारी आहे सोडायच्या, थंड थंड.
विषय नॉट.
विश्वनाथ बरोबर लाकडं कुठं आहेत?
ए लाकडा वाहिलं रे.
अभि मुळे
हा डायरेक्ट झाडाला हे झाडाला गावले का डायरेक्ट?
आई वाहिला नाही. अबे वाहिला नाही रे.
घाले ना.
ए चला टाइमपास नको.
कडे झाले मुळे घ्यायची का?
पहिला जेवण करायचं चला.
कुठं करायचं बघा काय. मान की इथं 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 इथं.
इथे ते मांडे
काय आपण आता स्पॉटला एकदम पोहोचलो आहे आणि एक नंबर स्पॉट आहे.
चार वाजले अजून भांड्या.
नाही नाही मानव अडीच वाजले आता.
हे बघा
अडीच वाजले,
मानव बघ,
टायमात आहे रे.
तीन वाजले म्हणत अभि म्हणत
कोण म्हणलं तीन वाजले?
कोण तीन वाजले म्हणतात तो? तीन वाजत नसते तरी, ते काय नसते, अंधश्रद्धा असते ती.
अभि
तर मानव आपला, ए मानव दाखव जरा तोंड दाखव. हां हे बघ, हे मानव आपला, त्याला जर भूक लागली.
चला रे.
तर आता गाडी आहे ती आपण लावलो इकडे सुमसाप.
बाहेर सवय.
आता जेवणाची तयारी, चूल वगैरे चूल वगैरे लावली आहे.
पाणी एक नंबर आहे.
पाणी एक नंबर आहे.
पाणी गरम आहे जरा.
आणि जरा लाकडाच्या शोधात आहे. ए आजा जरा हे बघ लाकडं
ए लाकडं उडका चला रे सगळे.
अरे लाकडे किती आहेत?
अहो ते वाळले नाही, वल्ले
आहेत की वाहिलीच की पुढे ओढके की चला.
चला चला
आपले चिकन शिजायला नाही यात.
एकटा कोण तर बसायचं मानव बस इथं.
मी तयार करतो पाणी.
लाकडं. तर कायच लाकडं वगैरे गोळा केलेत माझ्याकडे थोडेच आहेत, पुढे घेऊन गेलेत जास्त. तर भारी वाटते. माझं तर असं फर्स्ट टाईम आहे आणि सगळ्यांचंच फर्स्ट टाईम आहे. आणि तर हे पाण्याच्या कडेला जागा शोधली आहे मस्तपैकी. आलं आता आम्ही आहे बावड्यात. ओके सो आता भारी वाटते आणि सगळ्या ह्याच्यातून बाहेर पडून या अशा गोष्टी केल्या की थोडं डोक्याला चालना मिळते. दररोजच्या सगळ्या धावपळीच्या जीवनातून थोडंफार अशा काहीतरी गोष्टी करायच्या. तो इथून सुरुवात आहे आमची. आता वाजलेत अडीच आणि आता आम्ही हे लाकडं आता गोळा करतोय आणि ह्याच्यानंतर जेवण बनवायचा कार्यक्रम चालू. आणि त्याच्यानंतर जेवणार कधी, जाणार कधी, I don't know. Okay
हे मानव माझ्या पातेला आहे का? हे
ओळख ना काय आहे आता बघा.
काय करतात बघूया. ओ
यात भात करा ना माझ्यात.
झालं झालं जेवण झालं,
माती माती
काय
जायचं आता.
माती लागलं मानव.
ये ये भात पाहिजे काय?
गार कसलं गार पाणी आहे,
म्हणजे पात्याला जर काय केला असा तर तुम्हाला सांगतो. कशी म्हणली हो बायको?
आता यो
पातळ काळ.
पात्याला जर काय केला असा
डायलॉग आलाच पाहिजे आता.
हां तर तुम्ही आणि मी आहे.
प्लॅस्टिक आहे.
भिजल्या तो जरा, नुकसान झाले.
ए बाबा कुठं कुठं जातो काय नाही ते असं.
असल प्लॅस्टिक दिलं.
अरे दाडला दाडला जरा.
बसतंय ना भांड.
तो तर पाहिजे मानव पहिला.
अजय मोबाईलवर मोबाईल घासूया काय?
अरे यार चाकू बिकू दिसतोय पाही कुठं आहे
काडीवडी तुमची मी घेतलाय.
बघा.
त्यात आहे का बघ अभि.
अरे त्या पोरांच्याकडनं आणाय पाहिजे असेल रे.
म्हणून माझा लायटर म्हणाल.
काडीपेटी तुम्ही दिला का नाही?
अरे नाही दोन
परवीन नाही ना.
कशाला बोंबलं तिथे भेटे.
त्या पोरांच्याकडनं परवीन आलो बाबा.
थांब मी येतो थांब. सगळ्या गोष्टी आणल्यात पण का काडेपेटी आणायला विसरलो आता आम्ही. आता काडेपेटीची भीक मागायला आपण आता व काडेपेटीची भीक मागायला आता वन वन हिंडतोय आम्ही आता.
आई, ते बी मला आहे का हो?
पाणी कसलं भारी आहे ना.
पोहोचा की जा
होय भारी वाटते.
पोहा येते ना
होय ते की हे घ्या काडेपेटी ऑफरमध्ये आणल्या. पे काडेपेटीवर प्लास्टिक फ्री दिल्या.
त्यांनी बी जेवण करायचे.
व्हिडिओ
हां काय आलं?
हे बी करायला.
हा मग
आता हे काय आणले?
हे चिकन आणले. किती किलो आणले?
ती पिशवी किती रावल्या चिकनची?
चिकन एक आहे का अर्धा किलो आहे? दोन किलो
अरे अर्धा किलो चिकन बस ना वा. एक काम करूया, अर्धा किलो जास्त होणार, पाव किलो ठेवून देऊया ते.
ते ए अभि अभि ती चिकनची पिशवी दिली.
हा
मानव घराला घेऊन जातो.
मानव ते अर्धा किलो ते डब्यात ठेव.
पहिले वल्ल अभि
सोडून देऊयात.
हा सोडून दे, मा माचाना खाऊ ए
सोडून देऊ.
त्याला म्हटलेला ए अधिकारी आगाबाना करशील.
हे सोडशील
हो हो आयला थांबा की.
हे
कॅरेबॅग जाळायला पाहिजे.
एक काम करा,
का जाळ
पाण्यानं
एक तुम्ही तुम्ही करा. हो सांगतो, ताट धरा, ताट धरा तुम्ही, माझं मी करतो.
ती जाळा ही
वल्ल रे ते वल्लच ते पेट
असं असं कर आणि याद कर की
नको ती खंच खवळ खळ खळबळली मी सगळे ते हे करा.
मग पेटूया.
असं करायचं, असं करायचं आणि असं करायचं.
हो नको नको, मी खळबळली ते व्यवस्थित.
अजय तुला का माहिती आहे काय?
ते प्रवीण तिथं आहे ना
तू पहिल्यांदा आहेस, त्याचं हे आयुष्य गेलं इकडे, इथं आयुष्य गेले ते.
तू पहिल्यांदा आणि हे दुसऱ्यांदा, तू पहिल्यांदा हे दुसऱ्यांदा.
एकदा भट्टी लागली की नाही
बोट काढतो
हा
चालू होते.
एक नंबर पाण्यात.
जळायचं काय ते
कसलं पाणी आहे ना खरं, इथलं पाणी आता प्या नाही, तुला तिकडं जाऊन
काडीपेटी लोकांच्या
लोकांच्या जपून वापरायला लागाली.
प्यायचं.
होय हे आता तुम्ही हे केला ना
दूषित झाले
तिकडचं आणायचं.
ए त्याला दोन रुपये जाताना दोन रुपये
मानव. ॲक्च्युली तू तिकडे जाऊन हे करायला पाहिजे होतं, असं राहू दे आता.
परवेन
अश्मी घेऊन मानव.
वय
काय
अजय ए अजय न्यू मेंबरची ओळख करून दे यार.
हे आमच्या तामगाव म्हणले ते, म्हणजे प्रवीणचा दोस्त आहे.
प्रवीणचा दोस्त. नाव कसं तुमचं?
राहुल.
राहुल.
प्रवीणचा मित्र आहे तो.
प्रवीण कोण?
सगळं आणले आणि पोरांनी काडेपिटी सोडून आले.
प्रवीण खायर सपला.
हे झालं काय?
काड्यापेटी नेऊन द्या पाहिजे त्याला.
हे बघ मानून जो ना बघ, हे बघ चाकू चॉपर बघ की खाली कट करायचा.
चाकू
ते खालती टाकलं तर ते हेच होणार ना.
पण आता हे फलपडे टाकायचं नाही, तर व्यवस्थित स्वच्छता राखायचं. आपल्याला हिने दिले जेवण करायचं जागा,
बरोबर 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 आहे.
भात जे करणार त्यात ठेवाय काय पाणी नाही, पहिला पाणी गरम करायला पाहिजे.
भात ते त्यात करा भात. भात तिकडे घेऊन जावा तुम्ही.
त्यामुळं
ते नव्ह, हे पाणी गरम करायला त्याला.
ते काय म्हणलं तरी पाण्यात जरी टाकलं तरी माशांचं ते खाद्य होणार ना?
नाही नाही नाही, मासं खात नाहीत कांदा बिंदा काय.
नाही होणार. कांदा खात नाही मासा?
आता पाणी पिणार कुठलं तुम्ही?
चिकन खातात की नाही?
हेच आहे पहिला उकळून
मासं चिकन खाते, चिकन टाका मग पाणी आणि
<laughs>
प्यायचं मला
उकळून नंतर पिऊया की जेवणावर काय होते.
आपण फलपडं खावा.
ते आधी. आता उकळून ठेवलं की नाही नंबर पाणी प्यायला लागला.
मानव मला चव आहे या पाण्याला.
होय
होय माणूस हवा म्हणला तूच म्हणलास
मग काय आलं नाही चव.
तिथं नाही म्हणाले, पाणी सांडलं आहे
मग आहेच की मग.
मग कोण नाही म्हणाले
तरी कोणाला नंतर इफेक्ट होईल, नंतर इफेक्ट लागेल.
परवीन मला उकून पाहिजे लागते.
का?
खतरनाक पाणी.
पाणी गोड आहे रे.
हंड्रेड पर्सेंट सुरक्षा.
तो ninety nine point ninety nine तो एक पर्सेंट राहतोय ना,
काय काय कसं काय काय करायचं का बघाय की.
आहेत की डॉन.
तो पण मारायचा म्हणते ते उकळून.
तर म्हणले आता कांदा चिरा लागला आहे आता.
काय घालायचं?
हां अच्छा, कांदा बोटं कापशील मा मानवाची. दोन दिवस अजून सुट्ट्या वाढतील पुढे.
चपात्या नाही जरा आयदा.
हो बस बस आहे बस घ्या आता.
कांदा बास
आता गरम गरम आणतात ना गरम.
कांदा ना एवढं मीडियम साईज बस की.
नाही बास की. ए बाय अरे अजून एक कांदा दे रे, कांदा दे,
अजून एक कांदा हा हा एक कांदा.
कांदा द्या, कांदा द्या.
अरे
अरे कांदा द्या.
म्हणून कापड पण घेऊन आलास तू
मग भांडी कशा उचलणार?
अजय? शेवट तयारी म्हणजे बघ की अजय, तू कुठं अडणार नाही ते, कुठल्या कुठल्या गोष्टीला अडणार नाही.
त्यालाच तुम्ही नाव ठेवत होतो, आज तो पोरगा कुठं आहे?
तुम्ही त्याला नावं ठेवताय. हा
तुम्ही त्याला नाव ठेवत होता, आज तो पोरगा कुठं आहे?
पोरगा कुठं आहे?
मानवला काम येत नाही, काम येत नाही म्हणताय जा.
त्यांना अजून माशाचं गळ आणाय नाही म्हणून, नाही तर इथं तुम्हाला ताजं मासं खायला घातलं असेल त्यांना, ताजं इथं करून फडफडत डायरेक्ट.
चिकन किती हे टाका, हळद मीठ, हळद मीठ मसाला, गरम मसाला टाका.
अरे ते आहे ते टाके तिने करते. हळद टाका पहिला, हळद टाका.
ए हळद प्रत्येकाने चिमट चिमट टाका,
तिने करतात.
खायला स्वाद सगळ्यांचा लागावा.
नुसता पिवळं.
हो का मसाला इथं जाईल
त्याला लावून घ्या की असं.
लावी घेते
हळद ते तिकडे हळद कुठं आणल्या म्हणून?
हळद चटणी देतो अंडे कोणी टाके घे हळद.
मानव म्हणाल तसं आता.
एक पीस पण घालू नको.
मानव हे आला लसूण पेस्ट लावाय नाही
ए तू ऐक की जरा.
ते नव, ते नव काल पनीरची व्हिडिओ बघून हे चिकन करायला असा काय विषय नाही ना?
होय, पनीर भाजला त्याला.
आयला हे पनीरचं होतं
हे आमची कोल्हापुरी पद्धत चालू आहे.
मिक्स करून टाकला तुला वीस रुपये.
हळद मीठ टाकायला नाही जरा.
खरं. अजा टोपाला पॅकिंग कसली लागले बघ, हलं ना तो टोप इकडनं दगड त्या साईड.
अरे जरा भांड उचल ना तिकडनं. हे भाजते हे नाही ते
अरे बाहेर काय की ते
ए टार्झन.
ते करते थांबा, तुझं नाही करू नका.
कायच कंटिन्यू बघा, पण कॅमेरा आता थोडा चार्जिंगचा लावायची वेळ आली, थोडा चार्जिंग करतो आणि थोड्या वेळानं कंटिन्यू. ओके हां काढा.
इथं बसायचं जेवायला.
हा पाण्यात
मानव जेवण झालं?
जेवण झाले ओके मध्ये.
ओके हो.
सूर्या बघ रे.
हां थांबा थांबा थांबा.
अभि तुला गिरवी रे आता.
किती पडले? पाच सहा झाले.
पाच पाच झाले असेल. अई ग, एवढं वाढेल.
मग
सगळं लिंबू कापतो.
साहेब रसा कसा आहे? झाला क्वालिटी झाला.
हे आता सूर्या तू मग टाक
मी काय करणार? हां
तुझे टप्पे बघाय की.
तू टाक रे.
मी टाकते. दिसते काय सगळं?
दिसला नाही दिसला त्याला काय ब्लॉग आहे.
अरे बारकारे चपटा हुडका तरी.
हे बघ चपटाय म्हणजे हे बघ ग्रीप बघ,
हम्म थांब देतोय तर.
गोल म्हणजे असा अडकणार नाही रे.
ये बाबा मानो भारी चाललाय
ए बाजा बघा फक्त
हम्म. आहे ओके.
असा असा झालं.
बास धरण भरल धरण भरल
हां बरोबर आहे.
एकापेक्षा अनेक बघला तो काय
हां
आई अहो इथं सगळं झालं ते.
तिथं ते थांबा घे पहिला अंदाज चुकला.
पहिला हे स्टार्टिंग आहे.
I G
स्टार्टिंग
गॅब्रियल मोनरो. हा आता इकडे बघा गॅब्रियल मोनरो.
हम्म बघ रे. हा बघ परवीनचा बघ ना का बघ
आई शपथ,
बासच ते. अभि अभि
हे कोण रे अबे हे कोण टाकाले बघ.
हे मला शिकवा की रे.
गोल गोल फिरत गेले.
शिकवायला लागतंय ना माणूस.
तीन झाला अजय. अजय तुझा ॲव्हरेज कमी पडायला लागले आता.
गाडी
हा बघ हा बघ भिंगरीच
पर परव्यानं हे केल्या भिंगरी केल्या.
परवीन भिंगरी गेले का परवीन रिशो बघ किती पडत सात. हे बघ
काय बोलायला बाबा.
मला ते लाकडं सगळे आणि इकडं.
नाही फुलटाच गेला हात दुखाला
काय म्हणा पडल्याला सगळं इकडं.
पाणी ते
हे बघा इथं आहे की नाही हे धुण्याचं पाणी आणि पिण्याचं पाणी तुम्हाला तिथं भेटणार तिथं.
हो मानव
आता काय पोटात नाही त्यामुळं.
हे मासा
होय.
मासा
तुमचं नव्हतं, तुमचं नव्हती ते तुमचं.
जेवण आमचं झालेलं आहे आता. आणि आता जेवण दाखवतो तुम्हाला.
आता धुवायला मस्त
रस्सा सुक्क,
ताट धुवायला चाललं तिथं.
त्याच्यानंतर हे हे काय भात पुलाव ना याच्या पुलाव म्हणा, त्याला बिर्याणी म्हणा, आणि कांदा लिंबू.
आलोच.
अजय साहेब, मानव साहेब, आता वाजलेत किती मानव? तर साधारण आपले वाजलेत किती?
साधारण बघा एक वाजले असेल की साडेतीन चार.
साडेतीन चार.
हॅलो
आता बरोबर चार वाजून पंचवीस मिनिटं होत आल्यात. जेवण तयार झाले.
तर काय हा काय आपलं जेवण झालेलं आहे.
दोन टाक
चालेल चालेल.
आणि आपली लास्ट स्टेप ना जई, जेवायचं आणि घरला जायचं, ही लास्ट स्टेप.
नाही
पुढच्या वेळ काय जात नाही.
पुढच्या तुम्हाला दमदार
पुढच्या वेळी जरा हे होणार, जरा लवकर होणार हो, जरा टायमिंग आता आपल्याला ॲडजस्ट झाला की आता.
एक नंबर. पुढच्या तुम्हाला एक नंबर.
अजय आच आचार्य आचार्य लय लय हे पडले त्याला, लोड पडलाय रे, सगळी जबाबदारी त्याच्यावर आल्या, मानसिक त्रास झालाय.
पुढच्या वेळ काय नाही, मानसिक त्रास दिला. काय कांदा.
जेवण कसं लावलं?
वास तेवढं काय माहित
कसं वाटलं सांगा जरा.
मनोगत का?
हा म्हणत शेवटचा भाषण संभाषण कसं वाटलं?
शेवट
नाही, डॅम चांगला आहे, डॅम चांगला आहे, वातावरण चांगलं आहे,
पाण्यात पोवाट आले.
ओके. आणि
जेवण काय कसं आहे, एक नंबर आहे.
कसं वाटलं जेवण? कसं झालं?
प्रत्येक जणाला याला घेऊन या.
प्रत्येक जेवणाला मानव आहे, काय सांगत जावं कोणता असलं तर पार्टी विटी करायचं सांगत जावा.
मानवला
सांगत आचार्य आपला फ्री आहे.
चालेल चालेल, येत जाऊ आम्ही.
चालतं चालतं. तर प्रवीण आणि चपाती तुम्हाला कशी वाटली?
हे इथलं सगळं हे आणि हे
यो आणि यो इथे लोकल आहेत, लोकल आहेत हे कोल्हापूरवरून.
चपाती, हा चपाती मेंबर्स, चपाती मेंबर्स.
त्याच्या मामाचं गाव
घातले बाबा.
ए यांच्या मामाचं गाव काय? यांच्या एक नंबर, एक नंबर.
मामाचं
मासे आता पुढच्या वेळी गळ घेऊन येतो.
हां
हा
पुढच्या वेळी जरा मासे पकडून दाखवतो तुम्हाला.
ओके, म्हणजे ताजं मासं डायरेक्ट गळा सकट आतमध्ये टाकायचा,
कुठले कुठले ताजे मासे काढून डायरेक्ट टाकून फ्राय करून.
तव्यात द्या तव्यात
डायरेक्ट गळा सकट म्हणजे फ्राय करूनच गळ काढायचा.
अरे वा तोंडात.
एक नंबर, एक नंबर.
काय दाखव.
गाय आजचा कार्यक्रम इथे संपलेला आहे आणि आता आम्ही व्हिडिओ तिथे संपूया मानवसोबत. तर मानव, तुमचा दिवस कसा वाटला आज?
छान झाला, मस्त.
अशा प्रकारे आज व्हिडिओ संपवतो आणि आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा.
नाही आवडला तर
नाही आवडला तरी सबस्क्राईब करा, <laughs> नाही आवड नाही आवडला तर दुसऱ्याला टाका, शेअर करा आणि त्याला आवडतोय का बघा, <laughs> त्याला परत ये.
शंभर के पूर्ण व्हायला पाहिजेलच. शंभर बघा, शंभर के व्हायलाच पाहिजे.
शंभर टक्के व्हायलाच पाहिजे. आणि असे ट्रिप तुम्ही पण केव्हा ना केव्हा करत जावा. म्हणजे म्हणजे आयुष्यात काय सांगा,
काय आयुष्यात काय आहे?
अरे घे किती घेत नाही
हां सांग सांग सांग, हा सांग आयुष्यात काय सांग लवकर.
<laughs>
सांग जरा मोटिवेशनल स्पीच दिलं तरी जरा.
आयुष्यात काय प्रॉपर्टी सोडली.
प्रॉपर्टी सोडली.
आणि इथे बसलो आता.
बाय. ए सगळ्यांनी बाय म्हणा.
बाय, टाटा.
हां बाय. हां प्लास्टिक प्लास्टिक. तर गायस तुम्ही असं फिरायला वगैरे आलात तर तिथले तुम्ही जर कचरा करणार तो स्वतःसोबत व्यवस्थित.
ए ते होत
ए हे कोणी पिले? <laughs>
मानव.
तर स्वतःसोबत घेऊन जा, तर कचरा वगैरे काय करू नका. जसं जागा तुम्ही यूज केली तशी ती परत उर्वरित जागा तशी आहे तशी त्यांना रिटर्न द्या. तिथे पण पार्ट्या चालल्यात, तर बऱ्यापैकी ही जागा ओके आहे. तर आम्ही चाललो आता घरी. चालले.